पेडने संपादक सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य। विश्वास निवृत्ती शिरोडकर तुमच्या तत्पर जिथे तिथेच नाव पेडने पेडने अपडेट्स योग्य आणि वेरेवर निवृत्ती शिरोडकर माहिती सेवा हेच आमचं वचन भरोशाचा बाबो तो व्हिडिओ व्हायरल इशू म्हणजे कडल्यान पेडण्या वयतलो गाडी घेऊन आणि डायवर त्यांच्या आडलो आणि सांगितलं आंगारे म्हणून ते पात्रांड फोन ते फोन केलो आणि नेटवर्क गेलो हा गाडी स्टार्ट मारली आणि केलं आणि सांगितलं तसे तसे केले डायवर असले सॉरी म्हणून सॉरी म्हणले ते सॉरी म्हणून देवाकडे जाऊ सॉरी सॉरी ते देवाकडे जाऊन असे पाय पडले असे बाहेर सोडून आणि आमचे पाया पड आम पाया पर, पाया पडचे ना म्हणजे तुका देव का विचारलं देव पडले सगळे एकदम हा येईल मारू, डबा येईल मारू, आमचे पाय पड व्हिडिओ आले जाते तिचे माझे भाभी पाव सरपंच कोरगाव पंचायतीचं सगळ्यात पहिली देवी भगवती भगवतीकडे नमन वागता की आमची कागळ आारीक म्हणतात ही एफ आय आर आम्ही केल्लीच असा ती मेन म्हणजे कशी आहे आयज दोन वर्ष झाली ह्यो एक कीड कशी लागली आमच्या गावांत आणि समाजात जे आसा असं एक्यूज आता जाऊन जाल्लो आसा तो राहुल उल्हास भगत म्हणून सांगा म्हणजे कसे आहे की जे कम्युनिटी जे सगळ्यांचे त्यांनी केसी घातलेले असतात आणि आज एक असे झाले की सकाळी एक आमचे एक इंस्पेक्शन आशिल्ले अमीर गफूर नाईक जे आमचे का काका थे त्यांचे इंस्पेक्शन आशिल् थंय ते इंस्पेक्शन त्यांनी कंप्लेन ताणीच घातलेली आणि आज इंस्पेक्शन तर त्या इस्पेक्शन थंय तो तो त्याचा फादर उल्हास भगत आयिल्लो थं त्यांच्या बाशा बाती किती झाले आणि त्याच्या हांगा पोलिसांनी कंप्लेन केली त्या कंप्लेनं आम्ही हंगासले पोलिस स्टेशन आले आणि त्यांनी जे बाचो रिपोर्ट दिला फेक कंप्लेन केली की ते मारलो म्हणून आवू आशिल्ले पंचायती आशिले आमचे मारूक कोणाक ना पण बाशाबाची झाली असेल आम्ही पेपर ते आयतले त्याचे घरचे मेजरमेंट सगळे घेताले पण त्याच्याकडे त्यांनी असेल आणि आमच्या भावां त्यांनी सांगले तुमच्या कांबेरी दाखयता हे स्वतः ताणे उजारलेले <coughs> आहे कांदे दाखयता म्हणजे पाचांक सुमार आणि काका जे जिल्हा नदीम नाईक त्याच्या पाचांक सुमार ते गार्डियन धरलो आणि बरोबर ते मारल आमच्याकडे व्हिडिओ सुद्धा असा व्हिडिओ क्लिप सुद्धा असा त्याचं त्याच्यातून सारखं तेका मारता तो ते झाल्या उपरांत आम्ही ती कंप्लेन दिवस परत पोलीस स्टेशनचे आले जे आम्ही सगळे आले गावातले सगळे लोक ते तर पहिला जेणे आणि एक भाव असा त्याच काकाचा सकाळी जो सिस्ट्रेक्शन झाले तो काका जील आसा त्याच्यात तेणी कंप्लेन केली घरा घराकडे गेलो आणि तेका मारपाक गेलो सिंगास तेका मारपाक गेलो ते गेलो गे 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 एकटो ना धा बारा गुंडे घेऊन तेका मारून गेलो त्याच्या हल्लीत मोरे वेळ दाणे आशिल्ले आता खे खचे लोक त्याच्याबरोबर आले आमच्या गावातले तो त्याच्याबरोबर नशिले आणि असं ते इन्जॉर्ड केला की तेका त्या चलोक जी पळला असले पिढ्याने ते जायना तेका बोलाव जायना इतली तिची हालत बेदम तेका मारला आणि तसं तो, तो जीवन सुद्धा हेल्थी असा तरी पण त्या मनशा कसो मारला ते तुम्ही पळला असतं पण आणि ते धमकी दिल्या कोणाक सोडचं ना सगळ्यांना मारतो म्हणून हे गुंड भायले की आमचे आमचे जे आमची हे भाभी असा त्यांनी पहिले पण ते एकही ओळखीचो ना फक्त दोग ती जण आशिले तो राहुल भगत रोहित असिल्लो आणि दोग ती जण आशिले थिंग पण ते निखिल भगत सुद्धा आणि हे कारण म्हणजे गुंड म्हणजे आता सांगितले की तो कमिनल टर्म जिंकून आयला तो अब्दुल करतो हे आता अब्दुलाचे काहीतरी प्रॉब्लेम करता त्याच्या तो माझे हे करता दिसून येतं धर्मांचे आता ह्याच्या पहिली एक कंप्लेन सगळे डिपार्टमेंटाचे सगळे जे कंप्लेंट घातलेले असतात आज त्यांनी ही हरकत केली की कोणच करू इतकी लाजीवणी त्यांनी आज हरकत करू लागले भावक मारले आणि बची तोंडानं हे ओके असले आज मारप म्हणजे आणि इन शॉर्ट तो आता हाफ मर्डर कसं असा बरे जाय ना तू तोंडात किती तर उलय तोंडात तुझं किती कर पण मारा बी माझ्या हिशोबाने बरोबर नाही पण ह्याच्या है पहिली काय ना हेच कंप्लेंटच घालता लो त्याच्यावर कंप्लेंट त्याच्यावर कंप्लेंट माका फक्त इथल्या आम कोणाकडे मेसेज धाड कंप्लेंट घातली मेसेज धाडता की त्या रिझाईन दी कंप्लेंट फाटी घेता हेच चालू असतं तिची आता तुम्ही डिमांड किती आता डिमांड असे असा बाकी आमचे सगळे गाव असतात सगळे गाव असतात आमचे गाव असे असतात आज आज असे दिसता की आम्ही आमच्या कोणाडी गावात आम्ही सेफ ना खं तरी आमकां भय दिसपाक लागलो की आमचे भुरगे आसा आमचे बाकी जे रहदारी रस्त्यार वयता कोणाक आनी अशें मारूंक शकता आनी तेच्या खातीर तेच्या खातीर मागणी आमी एकच करता की ही देव सगळे देवा कडेन करता आनी पोलीस डिपार्टमेंट करता की ताका हाडून हांगासर विचार आनी ताका कितें तरी तेचो सुक्ष मुक्ष लावपाचो तेचे तुमी कंप्लेन केल्ली आसा ऑलरेडी केला एफ आय आर मेळटा तशें तुमच्या प्रोड्युसर आमी करता धमकी दिल्या तुमकां कितें आसा तें दाखयता

हम लोग रुसके आता सकाळी पण बाई ओ आता सगळी आमचे घर maps चा झालं आम्ही उगी असा हावते का इतकी सालला हाव वसून लांब मसलो उल्हास भगत हावते का वसून इतालला अरे बाबा आम्ही तुका घरात 30 मीटर जागा दिली तीन मर्जी तू घर बांधलं आम्ही तुका काय त्रास करू ना आता तू तुका त्रास करू न तू आता आमच्या घराचे किती केलं असं म्हटलं जात तू म्हणू लागलो ना सगळ्यांना घातला तसं तुमकां घातला मी म्हटलं आता आम्ही तुका आम्ही तुझ्या गजाली करू नसला तू आता आमची गजाली केलं आम्ही तुका आता उगी राहू सोना आम्ही सगा म्हट त्याने काय केला माझे घो माझा घोव त्याल जायना तो कितक फिफ्टी फाय वर्षाचा सेवंटी फाय वर्स असं ते चलपाक बी जाग लायला काय माझ्या घोवन तेका उल्हास भगताक मारलो म्हणा आम्ही सगळी असा माझी सून असा हाव असा माझे दोन्ही झील असले सगळे असा आणि मारूक ना आणि त्याने हाडून हाई कंप्लेन दिली कंप्लेंट दिली म्हटक पोलीस आमच्या घराकडे येथे बी सर हिंगर सर येऊन ते आम्ही म्हटलं ते मारूक ना हा हो म्हातार माणूस हो मारतो आणि हे जे पहिली त्याने एक वर्षा पहिली त्याने दोन मजली वयल्यान त्याने उडकी मारलो माझे सेव सेवंटी फाय वर्ष घोवांना उडकी मारलो आणि आपल्या फ्लॉर घरान आपले घुसलो म्हणान तो म्हातार इतके घरात दोन हे फ्लॉटर उडकी मागू शकता तो आणि तशी माझ्या घोवची त्यांना कंप्लेन दिली आता आज माझ्या चेड्या त्याने माझ्या चुलत्याक पुढे माझे मारला म्हणा हा वांगडा पोलीस स्टेशन ते बघून पळू म्हणायला ते मारला कितके म्हणा पळत झाल्या ते माझ्या घरात घुस गेले गेल्याने माझा चेडो असं माझा घाव असलो असा ओढून काढून मारला आम्ही आम्ही किती तो आता आमका घरांनी घुसान मारतलो तुम्ही योग्य रावतले तुम्ही काय करू शकचे ना आम्ही पोलीस किती स्वतः मीडिया किती स्वतः तुम्ही काय एक्शन घेऊन जाईल त्यांच्यानी कंप्लेंट घातलेली आमका सेफ्टी लागून त्यांच्या घातलेली कंप्लेंट ओके आणि ते त्याचे वाटेर घर असा ते त्याच्या घरा वैसा बोल ना हम लोग रुकते ना उद्या गाडी अंकोही लेखो आता देखता बी नाही कोण खडे है, है कोण नहीं है तो अंकोही लेखो आता गाडी को बच्चे रहते मेरे थोटी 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 बच्चे पहिली पासून ते घोवाक हैं. हां आता ते पळून गेलो तेव्हा तेका चान्स पडलो माझा घो म्हातो असा आणि माझ्या चड्याक हा म्हटला की तू घरात राहतो एकटो असा जणतो आणि माझे सून असा जो असा म्हटक त्या घरात दोघून येला आणि आम्ही गेला पळून तेमच्या गाडीने त्याने वसून घरांत घुसून रस्त्यावर हाणून पंधरा भरग्यांनी बुंडा घेऊन ये पोरात माझ्या मारला हो जमीन दिल्या ॲक्च्युली तो आम्ही थरले भाटकार आणि okay. तू आमकार uh. एज पर गरमेंट लॉच्या आम्ही ते मुणकारचे जमीन गेल्ली असा ती आपल्या जमीन करू आमचीच आम जमीन ती पण आता असे करून गेल्या वेळेला किरे करून स्वतः का आमका काय करणार तर आमची फक्त एकच कागद असा की त्यांनी असे परत परत करचे नाही किंवा आमच्याकडे फक्त हांगा पोलीस डिपार्टमेंट एक रिक्वेस्ट करता की त्याला हांगा आडोप आणि किते ते सोक्ष मोक्ष लाव त्याचे आणि किते मागे ना आम्ही इतकेच मागता देवी भगत की की आमचं आमची प्रार्थना त्यांनी ऍक्सेप्ट करतो त्याने तीन मजली आमच्या इथून घर बांधला आम्ही त्यांना काय काहीच सांगू ते का तो येलो आमच्या घराकडे आमच्या पाया पडलो आमची जमीन तीन मजली घर बांधला तो पाया पडून आपण घर बांधला आम्ही म्हटलं की तिथे आसू कोणाचे घर ते कोणाकडे दुकान कोपासून तिथं तो मुन करा सांगतो आम्ही बऱ्या भाषेन दिले की तीन मजली गेलो आम्ही काय जाप करू ना आणि वो आमका किती लागला आम्ही भात करू ना आमका किती लागला आमका त्रास किती करता हो आता इन एकच आता कंक्लुजन सांगपाक स्वतः तुमका आज आमच्या या भावाक मारलं परत आणि कोणाचं नंबर लायता कोणाक खबर त्याच्या खाती आम्ही सेफ्टी मागता काळजा मनासून काळजातून मागता की आम्हाला सेफ करता कितें तरी ॲक्शन घेऊन आता भायले गुंडे हाडून मागतात गावातले कोणाला कोणा कोणाक आता दाणे घेऊन आले सगळे लोक आता किती कसे चल का म्हण आमच्या एक एक रिक्वेस्ट आसा की आमकां सेफ्टी दिवपाची या डिपार्टमेंटान इतकेच मागतात आनी आणि खरें म्हणजे की हे आमच्या कोनाडी लोकांची मुस्लिम आसा पण आम्ही गोविंदा आणि बरे हांगा सर आम्ही त्यांच्या एका प्रोग्रामात प्रोग्राम हे पहिली फावट अशी केस झाली आणि ह्यो एक कीड कशी गावात झाली असा त्याच्या खातीर बाकीच्या आणि किती बोध घेऊया गोष्टीचे त्याच्या खातीर सगळ्या लोकांकडे हेच मागतात की ह्या लोकांकडे सगळ्यांनी लांब रोवांचे मलाकडे धन्यवाद आणि हा म्हणता की थर्टी टू वर्सांना घर बांधू एक दोन ना थर्टी टू वर्स इतके दीस त्यांनी कंप्लेन केली आता इन्लिगल लिगल आता दाखयता तो थर्टी टू वर्सां घर बांधून त्यांना किती सांगू ना Thank oh. anyway. okay. you.